हाय गाईस, तुम्ही बघत आहे Kajal patil ब्लॉग. आणि तुम्ही विचार करत असेल की मी आज का बनवते ब्लॉग, एवढा दिवस काय झाला की मी ब्लॉग टाकत नाही. सिरियसली बोलणार गाईस की भरपूर काम होता, त्या कामामुळे मी ब्लॉग टाकत नव्हती. बट आज मी ब्लॉग टाकणार आहे आणि तुम्ही सर्व ते ब्लॉगला खूप सारा प्रेम द्या, कारण मी खूप महिन्यानंतर ब्लॉग बनवते, खूप महिन्यानंतर. तर आज मी माझा फेवरेट बनवते आहे बोंबील फ्राय. तर हे तुम्ही बघत असेल, जरा दादा पुढे येऊन दाखव काय आहे माझ्या हातात डायरेक्टली. हा ठीक आहे, हे काय आहे तुम्हाला सर्वांना माहित असेल, हे आहे बोंबील. ओके, तर आज मी माझ्या पद्धतीने आणि कोळी पद्धतीने मी बनवणार आहे बोंबील फ्राय. ओके, तर तुम्हाला माझी रेसिपी कसं वाटणार आणि कसं म्हणजे माझी रेसिपी कशी आहे तुम्ही मला प्लीज कमेंट मध्ये सांगा. पण त्याच्या अगोदर तुम्हाला बघायला लागेल माझा पूर्ण ब्लॉग. तर थोडा वेळाचा ब्लॉग असेल गाईस, तर प्लीज फुल वॉचिंग करा आणि फुल व्हिडिओज बघा, कारण तुम्ही मला एवढा प्रेम अगोदर देत होते ते प्रेम मला आता पण द्या, कारण तुमची प्रेमची मला खूप गरज आहे. ठीक आहे, तर आता तुम्ही बघून घ्या, माझ्याकडे बोंबील आहे. आता एवढं सारा बोंबील माझ्याकडे आहे. मी कमीत कमी अर्धा किलो बोंबील मी म्हणजे माझ्या भावाला पाठवला होता आणि मी मागवला होता. ओके, तर आता मी अर्धा किलो बोंबील फ्राय करणार आहे, ते पण कोळी पद्धतीने. आणि कोळी पद्धतीने कसं बोंबील फ्राय करतात आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, तर पहिले गाईस मी ह्याला वॉश करून टाकले आणि याच्यामध्ये ना मी एक छोटासा चीर घातलाय, म्हणजे याला मधून ना चाकूनी मी ना अर्ध हे असं केलं, फ्लॅट केलंय. तर तुम्ही पण बोंबील कधी बनवत असेल ना तर डायरेक्टली फ्राय करू नका, त्याला ना मध्ये मध्ये असं चीर मारा. चीर मारल्याने काय होतं, मसाला आतमध्ये कोटिंग आहे ना बरोबर होतो. तर आता मी तुम्हाला दाखवते बोंबील फ्राय कसं होतात. ठीक आहे, आता तुम्ही पूर्ण बघासाठी ब्लॉग थांबायला लागेल, हळूहळू करून मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लोर करणार आहे. ओके, तर आता मी दाखवते तुम्हाला बोंबीलची रेसिपी की बोंबील मी कोळी पद्धतीने कसं फ्राय करणार आहे. ओके गाईस, या हे बघा गाईस, मी पूर्ण बोंबील याच्यात टाकत आहे एक छोटूसा प्लेटमध्ये.
आता या बोंबीलमध्ये मी टाकणार आहे मसाले. तर गाईस माझ्याकडे मसाले बघा, माझ्याकडे ना धनिया पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, मिरची पावडर आणि हा आहे आमचा कोळी आगरी मसाला. गाईस हा जे आहे ना कोळी आगरी मसाला आहे, तर तुम्ही कधी पण कोणती पण फिश फ्राय करत असेल ना तर प्लीज तुम्ही कोळी आगरी मसाला मसाला यूज केल्याने ना टेस्ट ना खूप छान वाटतं. तर मला तर पर्सनली मी माझ्या रेसिपीमध्ये सर्व रेसिपीमध्ये कोळी आगरी मसाला मी टाकते. तो आता तुम्हाला मी दाखवते. आणि हळद पावडर पण आहे, ठीक आहे. तर पहिले तर मी टाकणार हळद पावडर. ओके गाईस, हे टाकलं मी एक स्पून आणि थोडासा मी टाकला हळद पावडर. आता मी टाकणार काश्मीरी लाल मिर्च पावडर, हे मी टाकणार एक स्पून आणि थोडूसा. आणि हे आहे आमचा कोळी आगरी मसाला. आता मी हे टाकणार दोन स्पून्स आणि थोडासा. ओके गाईस, आणि हा आहे लाल मिर्च पावडर, तर ह्याला मी एक स्पून आणि थोडासा टाकणार. ओके, आता मी टाकणार आहे एक स्पून धनिया पावडर. जास्त टाकू नका धनिया पावडर, फक्त एक स्पून टाका, कारण जास्त टाकल्याने ना धनियाचा नुसता स्मेल वगैरे येणार, तर सो थोडंसंच टाका. ओके, आता मी ह्याला करणार मिक्स. आता ह्याचं तुम्ही हाताने आरामात मिक्स करायचा. बघा गाईस, याच्यात ना पाणी टाकायची काहीच गरज लागत नाही, कारण का बोंबीलमध्ये ना अगोदरच पाणी असतो. तर मी ह्याला आता पूर्ण चांगल्या पद्धतीने मिक्स करणार आणि मिक्स करून मी तुम्हाला दाखवणार. पण हा याच्यामध्ये ना म्हणजे मिक्स करता करता असं तुम्हाला वाटलं की मिक्स होत नाही तर तुम्ही थोडंसं पाणी यूज करा. तर सो गाईस मी थोडंसं पाणी यूज करणार आहे. हे बघा गाईस, थोडंसं पाणी यूज केलं आणि साईडला टाकून दिलं, कारण का मला ना गाईस मीठ पण टाकायचं आहे. तर गाईस मीठ तर तुम्हाला माहित असेल तुम्हाला मीठ कसं टाकायचंय, कारण का मीठ तुम्ही पण कधी पण चवनुसार टाकायचं आहे. तर चव जेवढं लागेल तेवढं मीठ टाकायचं. आता मी चवीनुसार मी मीठ बघा केवढंसं टाकते. ओके गाईस, एवढं ठीक आहे मीठ, कारण का जास्त टाकलं ना मग खारा खारा लागणार. तर गाईस आता याला मी मिक्स करणार. हे बघा आता गाईस किती चांगल्या पद्धतीने मिक्स होतोय. हे गाईस मी तुम्हाला हा सांगायलाच विसरले. आता मी एकच बोलणार, जेवढे पण फिश तुम्ही फ्राय करत असेल ना तर त्याच्यात फिश फ्राय मसाला हे यूज करायला पाहिजे. का माहितीये का, ज्याच्यामध्ये ना तुम्ही बघत असेल, मी तुम्हाला थोडंसं झुमिंग करून दाखवते. हे बघा थोडासा ना म्हणजे असं वाटतं लाल घट्टाक एकदम मसाला आहे, बट हा फिश सॉरी हा फिश फ्राय मसाला टाकले ना चव अजून वाढतो. तर चव वाढवण्यासाठी तुम्हाला यूज करायला लागेल फिश फ्राय मसाला. ओके गाईस, तर आता मी हे एक पॅकेट पूर्ण टाकणार आहे गाईस, कारण का माझा अर्धा किलो आहे ना बोंबील, तर मी हा पूर्ण टाकणार आहे. बघा गाईस मी हा वाला फिश फ्राय यूज केलेला आहे.
हा तुम्हाला कोणता पण तुमचा आजूबाजूचा म्हणजे दुकान असेल ना तर त्याच्यात तुम्हाला हा भेटून जाईल. ओके गाईस, आता याला मी परत करणार आहे मिक्स. आता मी मिक्स कसं करते तुम्ही पण बघा, कारण कोटिंग तुम्ही टाकत असेल ना तर पूर्ण म्हणजे याला मिक्स व्हायला पाहिजे. जसं आता मी मिक्स करते हे बघा, आणि आतापासूनच मसाल्याचा एवढा चांगला सुगंध येतो ना गाईस, मला सिरियसली बोल ना, मला बोंबील ना खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का बोंबील? तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, कारण माझं तर फेवरेट आहे बोंबील, तर तुमचा फेवरेट आहे की नाही हे मला नाही माहीत, पण मला माहीत पडण्यासाठी तुम्हाला कमेंट करावं लागेल, तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका. ओके, तर आता मी बघा कशी मिक्स करते. हा माझा मिक्स झाला आहे. ओके गाईज, आता मी तुम्हाला पुढचा प्रोसिजर सांगते. सध्या माझा हात झालाय लाल, एकदम लाल झालाय लाल. बघा गाईस, आता माझा पूर्ण मॅरिनेट करून झालेला आहे. तर आता हे जेवढे पण मी मसाले याच्यात यूज केले हे तुम्हाला मी सांगितलंय अगोदर. ओके, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, कारण का तुम्हाला रेसिपी माझी चांगली वाटणार की नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार. ओके, आता याचा मसाला मला लावून झालेला आहे, म्हणजे कोटिंग करून झालेला आहे. आता कोटिंगला मी साईडला ठेवते, म्हणजे मॅरिनेट करून झालेला आहे, मॅरिनेट झालाय. तर आता याला मी फक्त पाच मिनिटासाठी जरा ठेवणार, कारण का याच्या आतमध्ये मसाला आतपर्यंत जायला पाहिजे, म्हणून तुम्ही पाच मिनिटं फक्त ठेवा, सिरियसली पाच मिनिटं ठेवा. ओके, आता मी ह्याला पाच मिनिटासाठी ना साईड करून टाकते. ओके, आता मी तुम्हाला स्टेप टू सांगते. आता स्टेप तुम्ही पहिला बघितलाय, पहिल्या स्टेप मध्ये मी काय काय केलेलं आहे. आता दुसऱ्या स्टेप मध्ये तुम्हाला काय करायचंय बोंबील फ्राय करण्यासाठी, ते लास्ट मध्ये जे स्टेप आहे ना, म्हणजे सेकंड स्टेप, ते तुम्हाला करावं लागेलच. का माहितीये का? कारण का बोंबील एकदम क्रिस्पी पाहिजे असेल ना, एकदम चांगल्या पद्धतीने, तर तुम्हाला स्टेप टू पण बघायला लागेल. स्टेप टू बघा गाईस, माझ्या हातात काय आहे तुम्हाला पण माहित नसेल, ठीक आहे, बट मी सांगते. माझ्या हातात आहे रवा आणि एक प्लेट घ्या आणि रवा त्याच्यात जेवढी तुमची बोंबील असेल ना, आता समजून घ्या माझी बोंबील अर्धा किलो, तर अर्धा किलोसाठी मला किती रवा पाहिजे असेल त्या हिसाबात मी रवा घेणार आहे. तर तुमची पण बोंबील किती असेल त्या हिसाबात तुम्ही रवा घ्या. आता मी रवा घेते, तुम्ही पण बघून घ्या मी किती घेते. आता मी सध्या तर एवढा रवा घेतलेला आहे. आता एवढा रवामध्ये होणार आहे की नाही हे तुम्ही बघा. आता मी एवढा रवा घेतलाय आणि याच्यामध्ये पण तुम्हाला काही ना काही मिक्स करावं लागेल. तर याच्यात मी काय मिक्स करते हे तुम्ही पण बघा. मी मिक्स करणार आहे हळद एक स्पून आणि थोडासा स्पून मी हळद यूज करणार आहे आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर. हे काय यूज करते कारण गाईस, जेव्हा रवा फ्राय होत असेल ना, म्हणजे आपला बोंबील फ्राय होत असेल तर तेव्हा ना ते एकदम कलर मस्त दिसणार. तुम्ही लास्ट पर्यंत बघा कलर कसा दिसणार आहे. ओके गाईस, तर आता मी त्याच्यात मीठ टाकणार आहे चवीनुसार. आता ऑलरेडी मी त्याच्यात मीठ टाकलेलं तर मी याच्यात मीठ थोडासा कमी टाकणार आहे. तर आता एवढा आता गाईस मी हा पूर्ण रवा आणि जेवढा मी मसाला टाकलेला आहे ते मसाला मी पूर्ण मस्तपैकी मिक्स करणार. आणि याच्यात मीठ पण टाकायचं गाईस, कारण मीठ नाही टाकलं ना तर तुम्हाला चव नाही लागणार, कारण का हा वरची कोटिंग आहे. आतमधली कोटिंग म्हणजे आतमधली मॅरिनेट मी केलं हे तुम्ही बघितलंय, हा वरची कोटिंग आहे, तर वरची कोटिंगला पण तुम्हाला मीठ टाकावं लागेल. आता बघा मी ह्याला पूर्ण मिक्स करणार आहे, तोपर्यंत कलर असं तुम्हाला दिसत नाही ना रेड, तोपर्यंत मिक्स करा गाईस, कारण का रवा आपला मिक्स होत नाही आणि मसाला पण मिक्स होत नाही, जे मसाला मी वरतून टाकलेला आहे. हे बघा गाईस, हे मिक्स करून झाला आहे. बघा गाईस, हा माझा झालेला आहे कोटिंग पार्ट टू. मीन्स आता हा रवा माझा पूर्ण झालेला आहे रेडी, म्हणजे याच्यात मी मसाला टाकलेला आहे ना तर ते झालेलं आहे. तर बोंबीलसाठी हे करावं लागेल तुम्हाला, तुम्ही हे नाही करणार ना तर तुम्हाला टेस्ट नाही लागणार, कारण का वरचं जे कोटिंग असतं ना ते एकदम क्रिस्पी असतो, तर त्याच्यासाठी तुम्हाला रवा यूज करायला लागेल. रवामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण टाकू शकता, पण आता सध्या तर माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर नाहीये, तर मी सो कॉर्नफ्लॉवर स्किप करते आणि नॉर्मल फक्त रवानी फ्राय करते. तर नॉर्मल रवानी तुम्ही फ्राय करणार तर त्याच्यात पण तुम्हाला एक प्रॉब्लेम येणार. पण बनवायला तुम्हाला जे पण स्टेप बाय स्टेप असेल ना ते स्टेप बाय स्टेप तुम्ही केलं तेव्हा तुम्हाला चव लागणार. ओके, आता स्टेप तिसरा मी सांगते, मी तिसऱ्या स्टेपमध्ये काय करतात हे तुम्हाला पण माहिती आहे. आता बोंबील फ्राय करण्यासाठी तर आपल्याला तवा पाहिजे असेल, तवा मी ठेवलेला आहे. अँड तवा ठेवल्यानंतर मी आता तुम्हाला त्याच्यात मी ऑइल टाकणार आहे. तवा गरम झाला तेव्हा, आता तवा तुम्ही कसं बघणार माहिती आहे, गरम कसं झालं, एकदम असा हात फिरवायचा आणि बघायचा तवा गरम झाला आहे की नाही. आता माझा हात थोडासा म्हणजे गरम गरम लागतोय, तर म्हणजे तवा गरम झालाय. आता मी त्याच्यात ऑइल टाकणार आहे गाईस. हे बघा गाईस, मी दोन स्पून ऑइल टाकणार आहे. जास्त पण ऑइल टाकायचं आणि जास्त ऑइल टाकलं ना काय होणार माहितीये का, तर तुमचं जे ऑइल असेल ना, आता तुमचा तवा जेवढा मोठा असेल, आता आमच्याकडे पण तवा मोठे मोठे आहेत, पण मी स्मॉल वाला तवा याच्यासाठी यूज करते, कारण का मला कधी पण मी फिश फ्राय केलं ना तर मला हाच तवा लागतो, तर त्याच्यामुळे मी हाच तवा यूज करते. आता बघून घ्या थोडासा गरम झाला आहे का नाही ऑइल. ऑइल गरम होतोय तोपर्यंत मी तुम्हाला स्टेप टू चा सॉरी स्टेप थ्री मी सांगते. आता स्टेप थ्री मध्ये तुम्हाला काय करायचं आहे. आता थोडासा स्लो करून टाकते, कारण का जास्त पण तेल ऑइल गरम नाही व्हायला पाहिजे. जास्त गरम झाला ऑइल तर तुमचं जे अं, तुम्ही रवा वरतून कोटिंग करणार आहे तर ते कोटिंग पूर्ण तुमचं जळून जाईल, मग त्याच्यामुळे तसं म्हणजे भाजून जाईल. तर भाजून नाही जायला पाहिजे, तर त्याच्यासाठी ऑइल नॉर्मल गरम ठेवा, जास्त पण गरम नको ठेवा, ठीक आहे. आता आता गाईज मी तुम्हाला दाखवणार आहे बोंबील फ्राय कसं होणार आहे आता. ओके गाईज, आता हे दिसतं ना तुम्हाला, हे जे मी मॅरिनेट केलेला होता मसाला, तर हे मी रवामध्ये टाकणार आहे, एक एक करून टाकणार आहे मी. तर पूर्ण मसाला बघा किती मस्तपैकी लागलेला आहे गाईज. ओके, तसंच मसाला तुमचे बोंबीलमध्ये लागायला पाहिजे, नाहीतर बोंबील तुमचे चांगला फ्राय होणार नाही. आता हा मी सध्या तर तीन घेतला, तर तीनला मी वरतून पण कॉटिंग करणार आहे. बघा अशी टाकायचा मसाला हा बरोबर त्याच्यात लागायला पाहिजे रवा, जास्त पण रवा लागायचा नाही, जास्त लावला ना फक्त रवा लावा तुम्हाला टेस्ट येणार. तर हा आतमधली झाली. आता वरतून तुम्हाला असं ना खालून प्रेस करायचा आहे, थोडासा प्रेस करायचा आहे. प्रेस केल्याने काय होणार, ते कोटिंग ना म्हणजे रवाची कोटिंग जी असते ना ते बरोबर लागून जाते. हे बघा असं करायचं. हे मी इथे पण केलंय आणि इथे पण झालंय. याला दोन्ही साईडला बरोबर प्रेस म्हणजे दाबून मस्तपैकी मसाला आतमध्ये जायला पाहिजे तशी करायचंय. ओके, हा आता तीन झाले. आता मी तीन तुम्हाला फ्राय करून दाखवणार आहे सध्या तर. ओके, तर गाईस आता बघा किती मोठा बोंबील आहे माझ्याकडे. आता हा मी टाकणार आहे तवामध्ये. ठीक आहे गाईस, आता हा मी तवामध्ये कशी टाकते तुम्ही नीट बघा. हळू असं टाकायचं, जास्त पण जोरात नाही टाकायचं, टाकून थोडासा असा वर खाली करायचा आहे. हा दुसरा पण माझ्याकडे बघा किती मोठा आहे, हा जास्तच मोठा झालाय गाईस. हा मी असा टाकणार आहे, हळू सोडणार आहे. आणि तिसऱ्यासाठी जागा मी आडवा टाकणार आहे. बघा गाईज, मी तुम्हाला बोलले होते जास्त ऑइल टाकायचं आणि मीच टाकला ऑइल. ठीक आहे, काय नाही, थोडासा ऑइल एक्स्ट्रा झालेला आहे. हा मध्ये मध्ये बरोबर टाकायचा आहे आणि दोन मिनिटं कमीत कमी खाली शिजू द्या, म्हणजे खालचा बरोबर रवा फ्राय होऊ द्या. त्याच्यानंतर तुम्ही पलटायचा. अगोदर पलटलं ना मग खालची जी रवा लागलेली आहे ना कोटिंग, ती सर्व रवा तुमची निघून जाईल. मग तसं करायचं नाही, पहिले आतमध्ये दोन मिनिटं कमीत कमी आतमधलं शिजू द्या. आणि मी गॅस बघा तुम्हाला काही गॅस मी खूप म्हणजे स्लो ठेवलेला आहे, जास्त पण नाही, थोडासा स्लो ठेवलाय, कारण का माझी जी बोंबील फ्राय आहे ना ते बोंबील फ्राय चांगल्या पद्धतीने मस्तपैकी क्रिस्पी फ्राय व्हायला पाहिजे. ओके गाईस, आता मी पुढे दाखवते मी काय. आणि गाईस बघा आता बाकीची पण बोंबील आहे, त्यांना सर्वांना मी रवामध्ये टाकणार आहे. का माहिती गाईस, तोपर्यंत आपली ती बोंबील फ्राय होते तोपर्यंत इकडचे पण आपण करून ठेवलं ना तर फटाफट तुमची कामं आवरून जाईल आणि तुम्ही फ्री होऊन टीव्ही बघायला जाणार, जसं मी बघणार आहे सध्या. तर मी आता सर्व कोटिंग करणार आहे, तर तुम्ही बघून घ्या. आता सर्व मी रवामध्ये टाकलेलं आहे, रवाची कोटिंग करणार आहे मी. हा बघा सर्व बोंबील मी याच्यात टाकलाय एक एक करून. ओके गाईज, याला आता मी मिक्स आउट करणार आहे. जसं मी पहिला बोंबील केला हे तुम्ही बघितलं असेल, असा प्रेस करायचा. प्रेस केल्याने बोंबील जे आहे ना बरोबर लागून जातो, म्हणजे जेवढे पण रवा आहे ना ते बोंबीलमध्ये चांगल्यापैकी लागून जातो, म्हणून असं प्रेस करायचं आणि एकावरती एक ठेवून द्यायचा. त्याच्यामुळे तुम आता गाईस मी तुम्हाला पलटून दाखवणार आहे की माझा बोंबील कसं झालाय फ्राय एक साईडला म्हणजे.
हळू करून पलटी करायला. ठीक आहे, उतना दिख रहा नहीं है ना. हे बघा गाईस, बघा गाईस मी कसा पलटलेला आहे. असंच तुम्ही बोंबील ऑइल मध्ये टाकून म्हणजे तेलमध्ये टाकून फ्राय करायचं. स्टेप तुम्हाला मी सर्व सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटली माझी पद्धत बनवायची तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा होता आगरी कोळी पद्धत, कोळी फ्राय बोंबील मसाला. तर माझी पद्धत तुम्हाला कसं वाटले बोंबील फ्राय करायचं तर प्लीज गाईज तुम्ही मला कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कमेंट करणार तेव्हा मी याचा पार्ट टू म्हणजे दुसरा फिश काहीतरी फ्राय करणार. आणि तुम्हाला कोणतं म्हणजे फिश आवडतं, मला तर बोंबील आवडतं, तुम्हाला काय आवडतं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर तुमच्या पण तुम्ही मला ना डीएम करा म्हणजे कमेंटमध्ये की तुम्हाला आज माझा असा ब्लॉग बघायचा आहे, मला हा व्हिडिओ बघायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने म्हणजे जसं की एक्झाम्पल मी तुम्हाला देते, तुम्ही मला बोलले ना की काजल तू उद्या हा म्हणजे बिर्याणी बनवताना व्हिडिओ टाक किंवा चिकन बनवताना व्हिडिओ टाक, तर मी व्हिडिओ टाकणार, पण तुम्हाला मला कमेंट करायला लागेल. तर गाईस कमेंट करायला विसरू नका. आणि हा बोंबील फ्राय करायची पद्धत तुम्हाला मला कसं वाटलं तुम्ही कमेंट करा आणि मला सांगा. आणि चांगलं वाटत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबर करायला विसरू नका गाईस. ओके गाईस, बाय. आता पूर्ण फ्राय झाला ना गाईस, मी तुम्हाला लास्टला दाखवणार की माझी बोंबील कसं वाटत होतं. Okay guys, bye. Hi guys, तुम्ही आता बघितलं असेल की मी बोंबील कसं म्हणजे फ्राय केला आणि कसं मी त्याला मॅरिनेट केला, कसं मी बोंबीलमध्ये मसाला मी मिक्स केला, हे सर्व तुम्ही प्रोसिजर बघितलं आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की माझा बोंबील कसा फ्राय झालाय. तर तुम्ही पूर्ण तर बघितलं आता, पण तुम्ही मला बघा की मी बोंबील कसा फ्राय केलेला आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि माझी बोंबील फ्राय रेसिपी तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी खूप महिन्यानंतर ब्लॉग बनवते, तर गाईस तुम्ही मला हा ब्लॉगमध्ये खूप प्रेम दिला ना, तर तेव्हा मी जाऊन नेहमी ब्लॉग बनवणार, म्हणजे रोजचा मी एक व्हिडिओ तरी मी टाकणार, पण तुम्ही मला प्रेम देणार तर मी टाकणार गाईस, म्हणजे व्हिडिओला प्रेम द्या. ओके गाईस, तर मी दाखवते तुम्हाला गाईस. हे बघा गाईस, हा बोंबील तुम्हाला दिसतोय गाईस फ्राय होतोय आणि फ्राय केलेला बोंबील, हा फ्राय केलेला बोंबील आहे बघा गाईस. हा मी पूर्ण फ्राय केलेला बोंबील किती मस्त वाटते तुम्ही बघा, क्रिस्पी एकदम, म्हणजे तुम्ही हे बघणार ना पूर्ण क्रिस्पी झालेला आहे. आणि उरलेला बोंबील फक्त दोन उरलेला बोंबील आहे, तर आता यो फ्राय करतोय आणि बाकीचा बोंबील झालेला आहे माझा फ्राय. आणि तुम्हाला माझी बोंबील फ्राय कसं वाटलं हे तुम्ही मला नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवते गाईस.
हे बघा गाईस, किती मस्त वाटतं ना गाईस, म्हणजे बघायला एवढं मस्त वाटतं तर खायला पण तेवढंच मस्त आहे, म्हणजे टेस्ट आहे. तर गाईस तुम्ही हा बोंबील फ्राय कोळी पद्धतीने मी बनवला आहे. तर हा कोळी पद्धतीने फ्राय केलेला बोंबील तुम्हाला कसं वाटला गाईस कमेंट करा आणि मला नक्की सांगा. म्हणजे मी तुम्हाला रोजचं नवीन नवीन काहीतरी पद्धत मी तुम्हाला शिकवणार आणि तुम्हाला शिकण्यासाठी माझा ब्लॉग बघावा लागेल आणि शिकण्यासाठी गोष्टी मी भरपूर काय मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे. तर तुम्ही म्हणजे फ्रेशर असेल, तुम्हाला जेवण बनवता येत नसेल तर गाईस तुम्ही माझे व्हिडिओ बघून तुम्ही बनवायला शिकू शकता गाईस. तर गाईस मी इथेच व्हिडिओ माझा एंड करते आणि गाईस माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर कमेंट करा आणि खूप प्रेम द्या माझ्या व्हिडिओला आणि मी तुमच्यासाठी रोजच्या व्हिडिओ टाकणार आहे guys. Okay guys, bye. Full watching my video. Okay guys.